नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स स्वागत. मी महादेव वाघमारे. वडगाव नगरपंचायत हद्दीमध्ये मुंबई पुणे महामार्गालगत कंटेनर हा कुडेवाडा येथील बस स्टॉपवर घुसला आणि यामध्ये एक महिलेचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर तीन विद्यार्थ्यांचे हात फ्रॅक्चर झालेले आहेत. या भीषण अपघातामुळे महामार्गावर काही वेळ वाहतूक कोंडी सुरू झालेली आहे. नागरिकांची व बग्याची गर्दी झालेली आहे. पोलीस या ठिकाणी पोहोचलेले आहेत. तर पोलीस या, या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि नागरिकांची मागणी आहे की महामार्गालगत असणारे जे बस स्टॉप आहेत ते सुरक्षित नाहीत. आणि नुकताच हा एक पंधरा मिनिटापूर्वी घडलेला अपघात आहे. या अपघातामध्ये एक महिला जागीच ठार झालेली आहे, तर तीन तीन ते चार विद्यार्थी गंभीर जखमी झालेले आहेत. काय सांगाल की ह्या अपघात कसा झाला आणि या ठिकाणी काय झालं, काय मागणी आहे नागरिकांची?
नागरिकांची प्रथम मागणी आहे, शाळेची मुलं दिवसातून दोन हजार मुलं, दोन ते अडीच हजार मुलं ये जा करतात. इथं ओव्हरब्रिज होणं गरजेचं आहे आणि शेजारची मार मार्गाची अतिक्रमणं काढणं गरजेचं आहे आणि ओव्हरब्रिज होणं गरजेचं आहे, स्पीड ब्रेकर होणं गरजेचं आहे.
तीव्र गतीनं या ठिकाणी वाहनं येतात आणि वाहनं आल्यानंतर अपघाताचे प्रकार होत आहेत. न्यू इंग्लिश स्कूल जे आहे या ठिकाणी हजारो विद्यार्थी ये जा करत असतात आणि ह्या विद्यार्थ्यांचं जीव धोक्यात आहे. नागरिक बस स्टॉपला थांबल्यानंतर या ठिकाणी सजग नागरिक आहेत. काय सांगाल या अपघाताबाबत की इतका भीषण अपघात आहे, अशी घटना झाली नाही पाहिजे? काय नाव आणि काय सांगाल?
मी संजय दंडेल. या ठिकाणी खरं तर डिवायडरची गरज म्हणजे अशी आहे की या ठिकाणी येण्या जाण्यासाठी या ठिकाणी सिग्नल हवाच. या ठिकाणी बरेच नागरिक या साईडला राहा राहत आहेत. प्रत्येक वेळेस या ठिकाणी रस्ता क्रॉस करताना अतिशय एकदम म्हणजे धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी अनेक ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट झालेले आहेत. तर या ठिकाणी सुरक्षेच्या हिशोबाने काहीतरी उपाययोजना कराव्यात.
वडगाव मावळ पोलीस या ठिकाणी पोहोचलेले आहेत. काही पत्रकार आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. काय सांगाल या घटनेसंदर्भात, काय नाव?
अतिशय धक्कादायक ही घटना घडली आहे. या ठिकाणी बस स्टॉप आहे, याच ठिकाणी लोक बस स्टॉपला जाण्यासाठी थांबत थांबत असतात, विद्यार्थी असतात शाळेसाठी. मात्र हा कंटेनर अतिशय वेगाने येऊन या ठिकाणी स्पीड ब्रेकर नाही आहे, या ठिकाणी सिग्नलची व्यवस्था नाही आहे आणि या ठिकाणी जवळजवळ पाच सहा जण अतिशय गंभीर जखमी झालेले आहेत आणि एक महिले महिला या ठिकाणी जा जागीच त्याचा मृत्यू झालेला आहे. अतिशय धक्कादायक घटना म्हणावी लागेल या घटनेला. विद्यार्थी
ही महिला कुठली आहे? काय
ही महिला ही महिला एक एक महिला या ठिकाणी मातोश्री हॉस्पिटलजवळ कुडेवाडा म्हणून या ठिकाणी राहत आहे. ती कामाच्या निमित्ताने त्या ठिकाणी थांबली होती बस स्टॉप बसची वाट पाहत. कंटेनरनी डायरेक्ट कंटेनर डायरेक्ट या ठिकाणी घुसला आणि त्या ठिकाणी राहणारे उभी असणारे लोक अतिशय वेगाने कंटेनर असल्यामुळे या ठिकाणी त्या बाईचा जागीच मृत्यू झालेला आहे. चार विद्यार्थ्यांचे अतिशय अतिशय ॲक्सिडंट अतिशय भयानक होता आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचे चा एकाचा हात म्हणा किरकोळ जखमी असे चार चार ते पाच विद्यार्थी या ठिकाणी जखमी झालेले आहेत.
बरं, आपल्याकडे जी पी एम टी आहे ही महामार्गालाच थांबते. पी एम टी ब प्रवासी घेण्यासाठी महामार्गाला थांबत असल्यामुळं अनेक वेळा दुचाकी स्वार असेल किंवा इतर वाहनं पी एम टीला धडकून अपघात होतात. या ठिकाणचं जे बसस्टॉप आहे हे धोकादायक असल्यासंदर्भात अनेक वेळा वार्तांकन केलं होतं, तरी M S R D C आणि I R बीकडनं काही कारवाई झाली नाही, याबद्दल काय सांगाल?
मुळात एम एस आर डी असेल, तुमचे महामार्गाचे संबंधित अधिक I R B असेल, मुळात हे यांचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष आहे.
I R
कुठल्याही प्रकारची ठोस उपाययोजना या ठिकाणी नाही आहे. सगळा वाऱ्यावरचा खेळ आणि कागदी घोडे नाचवण्याकरता या ठिकाणी अधिकारी संबंधित प्रशासक काम करतात आहे. कुणालाही कुणाच्या जीवाची या ठिकाणी फिकर राहिलेली नाही आहे. वाहतुकीसाठी I R B असेल, तुमचं एम एस आर डी असेल, सिग्नलची व्यवस्था नाही आहे, गतिरोधक नाही आहे. या ठिकाणी इंग्लिश स्कूल शाळा आहे. विद्यार्थ्यांना वडगाव प्रशासन असेल, नगरपंचायत प्रशासन, कुठल्याही प्रकारची उपाययोजना नसल्याने विद्यार्थी या ठिकाणी रस्त्यावरून शाळेसाठी जाण्यासाठी रोड क्रॉस करत असतात, परंतु या ठिकाणी कुठलाही ट्रॉफिक हवालदार नाही आहे, कुठलाही त्या ठिकाणी शाळेचा शिपाई त्या ठिकाणी उभा राहत नाही आहे. हा अपघात घडला. याच्या अनेक वर्षापूर्वी या ठिकाणी शाळेच्या गेटजवळ एक विद्यार्थिनी जखमी झाली होती, त्याचा त्या त्या ॲक्सिडेंटमध्ये तिचा मृत्यू झाला होता. आज कालांतराने दहा वर्षांनी पुन्हा हा एक घटना ही अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. याच्यात याच्यात प्रशासनाने योग्य ती उपाययोजना करण्याची गरज आहे.
तर या ठिकाणचे जे पत्रकार होते सतीश गाडे यांनी माहिती दिलेली आहे. वाहनाच्या रांगा ह्या लांब लचक लागलेल्या आहेत. या भीषण अपघातामध्ये महिलेचा जागीच मृत्यू झालेला आहे. तीन ते चार विद्यार्थी गंभीर जखमी झालेले आहे. या परिसराच्या नागरिकांनी अनेक वेळा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक असल्यामुळे नागरिक या ठिकाणी पो पोहोचून पोलिसांना सांगत असतात. तर हा जो अपघात झाला आहे तर काय तुम्हाला नेमकं काय इथं उपाययोजना झाल्या पाहिजे काय? बरं, उपाययोजना या ठिकाणी जे आहे की रस्त्यालगत असणारे जे अतिक्रमण आहे, अतिक्रमण हे काढले पाहिजे आणि अतिक्रमण हे बाजूला काढून घेतले पाहिजे. काही आता या ठिकाणी क्रेन आलेला आहे, क्रेनच्या साहाय्याने कंटेनर बाजूला काढून मृतदेह बाजूला काढण्याचं काम पोलिसाच्या वतीनं सुरू आहे. तर या ठिकाणी वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत शीतल कुमार डोईजड यांच्याकडनं आम्ही जाणून घेत आहोत. या ठिकाणी क्रेन पोचलेली आहे. भीषण अपघात आणि या बाजूला हा बसस्टॉप आहे. हा बसस्टॉप पण या ठिकाणी काय सांगाल नेमकं या अपघाताबद्दल?
अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. मातोश्री हॉस्पिटल चौकामध्ये अनेक वेळा I R B आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांशी सगळ्यांशी आम्ही एम एस आर डी सीशी निवेदन देऊन या ठिकाणी काम पाहिलेलं आहे, परंतु कुठल्याही प्रकारची दखल या ठिकाणी I R B कंपनीने घेतलेली नाही आहे.
M S R T C
या ठिकाणी अनधिकृत जो टोल नाका आहे तो पहिला बंद करण्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी वडगावकर ग्रामस्थ म्हणून घेणार आहे. ही घटना अतिशय दुर्दैवी आहे.
दुर्दैवी घटना आहे. या घटनेचं घटनेच्या ठिकाणी हजारो नागरिक थांबून इथलं चित्रण पाहत आहेत. तर आता या ठिकाणी जो कुडेवाड्याचा जो बसस्टॉप आहे या बसस्टॉप देखील सुरक्षित राहिलेला नाही. तर महामार्गालगत जे काही बस थांबे आहेत या बस थांब्यासाठी स्वतंत्र अशी व्यवस्था केली पाहिजे. परिस्थिती इतकी नाजूक आहे की या अपघातामुळं परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे की महामार्गावर नागरिक सुरक्षित नाहीत. या ठिकाणी काय नाव तुमचं आणि काय सांगाल या अपघाताबद्दल, काय मागणी आहे तुमची? तर या ठिकाणी जे महामार्गालगत जे अतिक्रमण झालेलं आहे हे अतिक्रमण काढणं काळाची गरज आहे. त्याचबरोबर महामार्गालगत हा जो कुडेवाडा आहे या कुडेवाड्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालेलं आहे. महिला, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक या रस्त्यांनी रस्ता ओलांडत असताना अनेकाचे अपघात झालेले आहेत आणि अपघात होऊन मृत्यूच्या घटनेत वाढ झालेली आहे. तर M S R D C आणि I R बीच्या वतीनं काय उपाययोजना करण्यात येतात याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार कदम यांच्या टीमने या ठिकाणी भेट दिलेली आहे. क्रेन आणून कंटेनरला बाजूला काढण्यात येत आहे आणि या अपघातामुळे मुंबईकडनं पुण्याकडे जाणारी जी रांग आहे ही रांग लांबलचक लागलेली आहे. तर आता काही वेळामध्ये हा कंटेनर बाजूला काढण्यात येत आहे, पण भीषण अपघात होऊ नये यासाठी M S R D C आणि I R बीने उपाययोजना कराव्यात अशी नागरिकांची मागणी होत आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.